पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं साक्षीच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज स्टार्टिंग अशी होते because Byculla दिसून तुम्हाला समजेलच मी कुठे आले. तर भायखळ्यावरून भायखळा ईस्टला आपण चाललो आहे आज राणीच्या बागेत. राणीच्या बागेत सो स्टेशनपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर ही राणीची बाग आहे, जी पहिल्यापासून लहान मुलं फॅमिली एन्जॉय करायला तिथे जातात. सो आज आपण तिकडे जाणार आहे. सो बघूया गाईज ब्लॉग कसा होतोय आपला. आणि फायनली एंट्री केलेली आहे आपण वीर माता जिजाबाई भोसले उद्यान अँड झो. सो बघूया, एंट्री तर खूप भारी होतं. मला वाटलेलं गर्दी नसेल पण गर्दी होती. सो let's see blog कसा होतं, काय होतं, कमेंट करून नक्की सांगा. Thank you. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं वर्ल्ड विथ साक्षीच्या न्यू ब्लॉगमध्ये. सो आजच्या ब्लॉगमध्ये मी आलेली आहे राणीच्या बागेत. राणीची बाग आपण एक्सप्लोअर करणार आहे, जिजामाता उद्यान. सो बघूया, मी आत्ताच आले आणि गर्दी तर मला वाटते आहे because शाळेची पोरं आलीत सर्व. तर बघूया आपण कोणते कोणते प्राणी बघायला भेटत आहे, लकीली कोणते कोणते दिसत आहेत आपल्याला जवळून. सो बघूया, आता तिकीट काढूया पहिला आपण, ब्लॉग बघत राहा. सो गाईज, एंट्रीज करताना तुम्हाला दिसत असेल the Mumbai zoo, वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान व प्राणी संग्रहालय. तर ही बघा, ही सगळे शाळेची पोरं आले आणि बहुतेक ही लोक निघतात आता. सो बघूया आपण आता पुढे तिकीट काढूया पहिला. सो इथे तिकीटचे रेट दिलेत, किती कसे काय आहे ते तुम्हाला दिसतीलच. तर आपली जी अडल्ट आहे ती आपण 50 रुपयाची तिकीट काढणार आहे आणि बेस्ट ऑप्शन इथे जर फॅमिलीसोबत याल तर 100 रुपयाची तिकीट तुम्ही काढू शकता. त्याच्यामध्ये इन्क्लूड तुम्ही बघू शकता किती जण काय आहे. सो आता पहिला आपण तिकीट काढूया आणि इथे स्कॅन करावं तिकीट मिळवा हेही ऑप्शन आहे, पण मी तर सध्या ऑफलाईनच तिकीट काढणार आहे, ऑनलाईन काढणार नाही आहे <laughs> कारण की हे मला एवढं माहिती नाही. सो आपण पहिला ऑफलाईन तिकीट काढून घेऊया इथे. सो हे बघा, इथून पण तुम्ही तिकीट काढू शकता. जसं आपल्या स्टेशनवर असतं तसे इथे लावलेत, तर इथून पण तिकीट काढू शकता तुम्ही. आता पहिला आपण इथून तिकीट काढून घेऊया. सो तिकीट आपण घेतले. सो तिकीट आपण काढून घेतले आता आणि आपण जाऊया आता आत, एंट्री करूया. वाव, आणि एंट्री करतानाच तुम्हाला हे बघा, हे जे दृश्य दिलंय इथे, हे जसं छानपैकी बनवलंय फोटोशूटसाठी एकदम छान आहे. आणि ते खूप मुलं फोटो काढतात, मुलं काय मोठे पण इथे फोटो काढतात. इनफॅक्ट हे बघा, इथे मोर पण आहे, पेंग्विन, मगर आहे.
सो आता आपण बघूया, आता आत जाऊया. आता आपण आत एंट्री करूया. मी तर एक्सायटेड आहे, बघूया लकीली किती प्राणी आपल्याला भेटत आहेत. सो जाऊया आपण आता आत आणि बघूया. सो आपण आता इथे एंट्री करतो आणि इथे बॅग चेकिंग होते, because आतमध्ये घेऊन जायला काहीच अलाउड नाही आहे. सो आधी बॅग चेक करून घेऊया आपली. गाईज, फायनली आपण एंट्री केलेली आहे आत आणि आता आपण कुठून काय सुरुवात करायची ती बघूया. पहिला इथे मॅप आहे, तो मॅपनुसार आपण जाऊया. जसं दिसेल तसं मॅपनुसार, पण असं सांगता येणार नाही, पण इझिली आहे मॅपनुसार बघायला. सो आपण जाऊया आता, बघूया. सो आतमध्ये एंट्रीच करता इथे तुम्हाला मॅप दिसेल. तर बघूया आपण ह्याच्यातून थोडं. सो गाईज, सर्वात पहिला आपण बघणार आहे वाघ बघतोय, भेटला तर आणि लकीली जर जवळ दिसला तर. सो बघूया आपण पहिला आधी लायन. आणि अशी शाळेची पोरं मी तुम्हाला बोलली. हे बघा, हे मस्तपैकी चालतायत ग्रुप वाईज, दोन दोनची जोडी आहे त्या लोकांची. सो आता आपण पहिला जाऊया आणि हे बघा, इथे नेमप्लेट दिसतील तुम्हाला, म्हणजे ह्या एरोमध्ये काय काय आहे हे पण तुम्हाला इथे दिसेल. एलिफंट, लायन, लांडगा, अस्वल, बिबट्या. सो इथे ह्या सगळ्या वस्तू इथे ह्या रोला जे आहे ते तुम्हाला इथे दिसेल. सो आपण आधी जाऊया ह्या साईडला आणि बघूया आपल्याला काय काय दिसतंय. सो हे बघा, इथे असं लहान मुलांना फोटो काढण्यासाठी बनवलंय, अस्वल नकली असं. सो आता आज जाऊया आपण. ही अस्वलाची लाईन आहे. अस्वल तर इथे कुठे दिसतच नाही मला, कुठेतरी तो असेल झाडा, बघूया कुठे आहे, पण इथं कुठे दिसत नाही अस्वल. बघूया कुठे आहे. आणि खूप भारी वाटतंय, मी तर खूप एन्जॉय करते, एकटी आहे तरी. आणि शोधते त्याला, सगळी शोधतायत की कुठे आहे नक्की, पण तो दिसतच नाहीये अजून. आणि फायनली दिसलाय आपल्याला. हा बघा इथे, बघूया आपल्याला जवळून कुठे बघता येईल त्याला जास्तीत जास्त. इथे तर आहे तो बघा, आणि ते खेळतायत. वाव, खूप भारी आहे. त्या साईडने आपल्याला बघूया दिसतोय का तो तिथे पूर्ण. हा बघा.
सो गाईज, फायनली अस्वल बघितलेला आहे आपण आणि तुम्हालाही दिसला का नक्की कमेंट करून सांगा. मला तर दिसलेला आहे. सो आता टायगर आपण बघणार आहे. मगाशी मी तुम्हाला दाखवलं, ॲक्च्युअलीमध्ये तिथे काम चालू आहे म्हणून सगळं ह्या साईडला शिफ्ट केलं आहे. टायगर पण तिथे शिफ्ट केला. आता तो कसा केला आहे तोच मला नाही समजत आहे. त्याला काय चालत आणलं की काय, कसा पळाला तो. सो हे बघा, आता आपण बघणार आहे टायगर या साईडला. सो बघूया आपण भेटतोय का बघायला आपल्याला. सो आपण इथे वेट आहे टायगरसाठी बघतोय, पण टायगर आहे का? आणि झोपलाय तो, सी झोपलाय, बापरे. तो बघा. आणि खूप बॅड लक आहे यार. मला वाटलं असा मस्तपैकी असा राऊंड मारताना तरी दिसेल. आणि दोन टायगर आहेत, एक बसलाय तिथे आणि एक झोपलाय. गाईज, आपल्याला टायगर तर दिसलेला आहे, पण लकीली बॅड लक तो बसला होता एका जागेवर, त्याच्यामुळे मला जसा पाहिजे होता तसं फुटेज घेताच नाही आला. मला वाटलं म्हणजे ॲटलिस्ट तो राऊंड तरी मारत असेल, पण जाऊ दे. आता बघूया आपल्याला अजून पुढे काय दिसतंय आणि काय आहे. तो ब्लॉग बघत राहा. सो इथे एक शॉप आहे, खायचं दुकान आहे इथे, तुम्हाला दाखवते मी. आणि आता कोणत्या साईडला काय आहे ते आपण बघून जाऊया. पेंग्विन पण आहे. सो बघूया आता आपल्याला कुठे काय जायचं आहे ते. आणि इथे छान होतं हे, पण हे बंद केलं आहे या साईडला जायचं. सो आता आपल्याला या साईडने जावं लागेल. तर काहीच पाण्याची बॉटल पण आतमध्ये अलाउड नाही आहे, तिथेच ती लोकं काढतात पाण्याच्या बॉटल पण. सो हे बघा, इथे एक शॉप आहे कॅफे वाईल्ड, तर इथे तुम्ही घेऊ शकता तुम्हाला काय पाहिजे असेल तर. आणि 25-50च्या आतच गोष्टी आहेत सर्व. सो हे बघा, पाण्याची बॉटल, कोकपासून इथे सर्व आहे खायला, समोसा अँड ऑल. सो तुम्ही इथे पण घेऊ शकता. तर आता आपण बघूया त्या साईडला हिप्पो आणि सांबार ते त्या साईडला आहे. सो बघूया आपल्याला कुठे काय भेटतंय. आणि जर तुम्हाला इथे जर शॉप आहे तर इथे पण तुम्ही खाऊ शकता. असं टेन्शन नाही आहे की पाणी आलो की पाणी बिणी कसं पियायचं. सो बघूया आता जाऊया आपण. सो गाईज, इथे आपल्याला हिप्पो बघायला भेटेल, मीन्स पानगेंडा. आणि तो बघा, तुम्ही बघू शकता पानगेंडा दिसलाय आपल्याला. हे बघा.
सो हे बघा, इथे पानगेंडा आहे, मस्तपैकी निवांत झोपलाय की काय काय करतोय काय माहिती. तो नाहीतरी पाण्यातच असतो, पण असा बाहेर पण असतो, मी बघितलंय खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये. पण जाऊ दे, मी जेव्हा पण येते दोनदा तीनदा तो पाण्यातच मला दिसलाय. जाऊ दे. सो बघूया आपण आपल्याला आता अजून पुढे काय दिसतंय, नवीन कोणता प्राणी आहे. सांबार आहे पुढे. सो बघूया आता, ते बघूया आपण. दोन पानगेंडे आहेत इथे. Let's see. हे किती छान बनवलंय ना, मस्त असं एवढं डेव्हलप केलंय राणीची बाग. सिरियसली, म्हणजे असं नव्हतं हे, खूपच छान केलंय. असं एकदम गाव टाईप असं, म्हणजे कुठे दुसऱ्याच ठिकाणी आलेलं असं वाटतं. हे बघा, तिथून उतरलो परत पुढे तेच. खूप मस्त फील होतंय, असं वाटतं कुठेतरी असं पिकनिकला चाललोय. सो इथे सांबार असेल. अरे इथे तर पानगेंडच आहे इथे पण. काही सांबार तर नाही आहे ह्या साईडला, बहुतेक त्या साईडला बघूया, अजून खूप फिरायचं आहे. तर इथे जे प्राणी दिसत आहेत ते आपण बघूया. सध्या तर इथे मंकी आहे. सो आपण बघूया आता मंकी. आम्हाला सगळ्यांना शॉक बसला because हा काय घेऊन गेला फोन बिन तर. हे बघा, आणि तो काय उतरला तो फास्टच्या स्पीड मध्ये, सिरियसली. हे बघा, तो कसा कुठून बाहेर आला सिरियसली. आणि एकदम बसला, असं वाटलं कोणतरी स्टॅच्यू आहे, पण तोच आहे. हा बघा, तो या ग्रिलच्या बाहेर आलाय. आणि हा बघा मस्तपैकी गाजर खातोय. ते छानपैकी खेळतायत ते, इथून तिथे तिथून इथे. मुलांसाठी तर ही मस्त पिकनिक आहे. मोठे पण एन्जॉय करतील याच्यामध्ये. सो बघूया अजून पुढे पण आहे. Let's see. आणि इथे खूप छान असं बनवलंय, हे बघा, असं लाकडाचं असं एकदम मस्त बनवलंय मंकी. आणि हे बघा, हे दोन इथे किती क्यूट बसले, असे पोज देत आहेत. सो गाईज, मी एकटी आहे तरी पण मी खूप जास्त एन्जॉय करते. आणि हे बघा, हा बाहेर आलाय मंकी, तर तो वॉचमॅन त्याला मारतोय आणि आता आत टाकतोय. म्हणजे तो त्याला आतच हे करतोय because तो बाहेर आला. कसा बाहेर आलाय सिरियसली समजतच नाही तो बाहेर कसा आला. पण बहुतेक तिकडचा नेट काहीतरी ओपन आहे, काय समजतच नाही. आणि सर्व त्याच्यासाठीच बघतायत की हा मंकी बाहेर कसा आला.
आपण जाऊया आता, बघूया अजून आपल्याला पुढे काय काय आहे, अजून दुसरं भेटतंय बघायला. एन्जॉय करताय मला होप सो. मी तर खूप एन्जॉय करते आणि तुम्ही पण ब्लॉग बघत खूप एन्जॉय करत असाल. सो आता जाऊया आपण, बघूया अजून पुढे पुढे काय काय दिसतंय प्राणी आपल्याला. सो जसं आपण इथून आत गेलेलो हिप्पो बघायला ज्या रूटने, त्याच रूटने परत बाहेर आले मी. आणि आता इथे काय, आता काय माहिती, मला पण नाही माहिती पुढे कोणते ॲनिमल भेटत आहेत. Let's see. Birds पण खूप कलरफुल आहेत इथे, मी बघितलेत. ॲक्च्युली मी दोनदा तीनदा तरी आले इथे आणि खूप मस्त असं छान गेलं इथे, एकदम मस्त, एकदम सावली पण आहे, भारी वाटतंय बघायला. सो बघूया आपण आता अजून काय काय भेटतंय बघायला. Let's see. So खूप भारी आहे तिथे. हे बघा त्यांची शिंग बघा किती मोठे आहेत, हे बघा. आणि खूप मोठे हरिण आहेत. हा बघा, हा तर किती मोठा हरिण आहे. मस्तपैकी खातायत ती लोक गवत. हे बघा इथे दिलंय लोकांना खायला दिलंय, स्पेस पण मस्त त्यांना खेळायला असं आहे. So guys, I am very excited penguin कक्ष, पेंग्विन बघायला. तर मी लास्ट टाईम आलेली तर तेव्हा पण मला बघायला नव्हता भेटला, कारण की ते बंद झालेलं तेव्हा. होप सो आता चालू असेल आणि आपण तिकीट पण काढलेली आहे. बघूया, चालू तर वाटतंय कारण की लोक तर येत आहेत जात आहेत. बघूया चालू आहे की नाही. होप सो यार चालू असू दे. Let's see. हे आहे पेंग्विन कक्ष आणि लकीली आज चालू आहे. सो बघायला भेटणार आहे मला आज पेंग्विन. सो आपण जाऊया आता, बघूया पेंग्विन मस्तपैकी. मी तर फर्स्ट टाइम बघणार आहे, खूप जणांचं बघून झाले पेंग्विन. मस्त पोरं चालतात, एन्जॉय करतात, पिकनिकला आलेत मुलं.
तुम्ही आवाज ऐकूच शकता आणि जाम भारी वाटलं आत येऊन. फुल ऑन AC, खूप मस्त वाटतंय. सो फायनली पेंग्विन आता बघायला भेटतील आपल्याला आणि खूप भारी वाटतंय. ACची हवा तर पेंग्विनपेक्षा आता असं वाटतंय ACची हवा. अँड सी, फायनली पेंग्विन. हे बघा, इथे तर आपल्याला पाण्यात तर इथे दिसत नाहीये. ते बघा त्या साईड. अँड फायनली पेंग्विन बघायला भेटले. काय भारी पाण्यात ते मस्तपैकी पोहत आहेत. खूपच भारी, एक नंबर वाटतंय. सिरियसली गाईज, तुम्ही नक्की या इथे एकदा. इथे एक्झिटमधून आली, पण आता इथून कुठे काय जायचं? इथे चारी साईडने बंद आहे यार. कन्फ्यूज झाले मी. बघूया आपण इथे विचारूया. बाहेर जायला कुठून आहे? गार्डनकडेच जाणार ना? Okay, thank you. So don't worry guys, इथून तुम्हाला एक्झिट केलात तर इथे आहे जायला. आणि कॅन्टीन आहे. वा. आणि हे चुकून चुकून मी चुकता चुकता इथे आले, हे मला माहिती नव्हतं. मस्त कॅन्टीन आहे. तर मला इथून पण एक्झिट बघायचं आहे. Exit this way. Okay, see तुम्हाला दिसेल एक्झिट this way. तर आपण जाऊया, एक्झिट करूया. काय मस्त आहे हे यार, सिरियसली हे माहितीच नव्हतं. झू आपण इथून एक्झिट करतोय आता. आणि ते हे बघा, इथे पण खायला आहे, तुम्ही इथे खाऊ शकता. वन डे पिकनिक हे खूप छान आहे, मस्त जाईल. यार मला अजूनही मी कन्फ्यूज आहे. तिथून कॅन्टीनमधून दाखवलं तर ठीक आहे, पण नक्की कुठून कसं जायचं यार, व्हेरी कन्फ्यूज सिरियसली. बट थोडं थोडं.
यार, इथून पेंग्विनच्या ह्याच्यातून बाहेर आलो डायरेक्ट. हे असंच काही नाही की तिथून वाटलं की ठीक आहे आता येईल, पण हे वेगळंच पण नाही यार. नशीब आलो जिथून एंट्री केलेली, तर तिथूनच आपण आता बाहेर आलो आहे. म्हणजे ऑपोजिट साईडने, बॅक साईड आहे ती, तर बॅक साईडने असं बाहेर आलो आहे. आणि आता बघूया आपण अजून कोणते कोणते ॲनिमल बघायला भेटत आहेत. तिथून एंट्री केलेली आपण आणि आता तिथूनच आपण बाहेर जातो आहे. सो गाईज, फायनली आपण परत एंटर झालो आहे गार्डनमध्ये आणि मला खूप बरं वाटलं आता. म्हणजे मी कन्फ्यूज झाले नक्की बाहेर आलो की नक्की कुठे आलो, because ते आतल्या आतच फिरत होते. बट एनिवे, बाहेर आलो हे इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. आपण बघूया. आणि ते जे मी कॅन्टीन दाखवलं अनएक्सेप्टेड, सिरियसली मला माहितीच नव्हतं की तिथून कॅन्टीन आहे. ते नवीन बनवलं की नाही, नवीनच असेल बहुतेक, कारण की त्याच्याबद्दल माहितीच नाही. सो तेही आपल्याला कळलं आज. तिथे कॅन्टीन आहे, खाण्याचा काही इश्यू नाही आहे, थोडा पण हवं तेवढं खायला आता आहे. सो आता आपण जाऊया, काय आपल्याला भेटतंय अजून बघायला. टर्टल, पेंग्विन तर आपले बघून झाले, बर्ड्स आहेत, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. हो, आपण पेंग्विन तर बघून झालेलो आहे. आता आपल्याला बर्ड्स, टर्टल, बटरफ्लाय आणि एक्वा बर्ड्स. सो आता हे बघूया आपण. आणि इथे वॉशरूम आहे, सो काही टेन्शन नाही याच्याबद्दल, तर नो इश्यू. पिण्याचे पाणी पण आहे इथे. वाव, बघी. आणि इथे बर्ड्स बघायला आपण चाललोय आता. कोणते कोणते बर्ड्स दिसत आहेत काहीच आयडिया नाही त्याच्याबद्दल, बघूया आपण आता. आणि इथे लहान मुलांसाठी मस्त गार्डन आहे, बसायला तर खूप कुठेही खूप स्पेस आहे. आपण जातोय आता बघायला कुठे आहे ते दिसेलच आपल्याला बर्ड्स. वाव, एंट्री करताच आपल्याला हा पहिला दिसलेला आहे, खूप भारी आहे. आणि इथे पोपट आहेत खूप सारे, हे बघा, हे खूप मोठे आहेत. वाव, पूर्ण ग्रीनरी आहे यार सर्वीकडे, खूप मस्त आहे. हे बघा, हे बघा, हे चुकून इथे नजर गेली, एवढे कोपऱ्यात बसलेत वरती आहे.
आणि खूप मोठे आहेत ते बघा, मोरच वाटतं, मोरासारखं, पण मोर नाहीये. I know that, नाही तर परत तुम्ही कमेंट कराल. सो मोर नाहीये. तुम्हाला इथे काय लिहिलंय ते दाखवते. आणि हे वरती बसले तिथे सैन्य मकाऊ पोपटच वेगवेगळे आहेत. ते बघा, इथे पण बसले तिथे. आणि हे खूप कलरफुल आहे, रॅम्बोचा कलर असतो त्या कलर वाईज आहे. तो आता आपण चाललोय मगर बघायला, क्रोकोडाईल. आणि ती जे आहे ना पाण्याच्या आत, म्हणजे असं मी तुम्हाला दाखवते कसं ते, तुम्हाला समजेल की कसं बनवलं इथे. पण ती यार लकीली सगळे दिसू दे, सिरियसली लोक पाहिजे की तुम्हाला सर्व दिसेल. मला फक्त वाघाचंच लोक बेकार होतं, म्हणजे मला नाही दिसलं. सो आता बघूया आपण. आणि खूप छान केलं, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. सो हे बघा, खूप मस्त केलं हे. आणि इथून एंट्री आहे, मी तुम्हाला जे बोलले की इथून बघायला भेटेल आपल्याला, तसंच हे बघा. सो इथून आपण आज जाऊया आणि मस्तपैकी बघूया कुठे आहे मगर. यार सिरियसली मी शॉकच बसले, खूप भारी आहे. वाव, फायनली हा बसलाय तिथे. यार तिचं तोंड बघा. वाव, मी ह्याच गोष्टीला बघायला. आणि यार स्किन बघा खरं. फोटोज काढण्यासाठी असं छान असं सीनरी, एकदम सीन भारी केलाय हा सिरियसली. हे बघा, आणि इथे पण एक हे बघा, तोंडात घेते मासा हा मगर. तुम्ही खालून तर बघितलं हे, म्हणजे कसं बनवलं हे पाण्यानुसार. सो आता आपण वरती पण आहे गॅलरी टाईप, तर तसं बघूया. हे बघा, आपण तसं जाऊया आता वरती.
वाव, सिरियसली यार, खूपच भारी. आणि हे बघा, इथे आपण होतो तर हे वरती असं, पण इथे तर मगर, सी तिथे इथे पण मगर आहे. मस्तच केलंय खूप. गाईज, तुम्ही पण एन्जॉय नक्कीच करत असाल व्हिडिओ बघत. मी तर इथे खूप एन्जॉय करते because मी एकटीच आले आणि खूप मजा येते मला एकटीलाही फिरायला. असं काही नाही की कोण पाहिजेच सोबत. आणि मला असं पूर्णच्या पूर्ण कवर करता आलं सर्व गोष्टी, फक्त टायगर सोडून. अजून बघूया आपले काय काय गोष्टी राहिल्यात. सो त्याआधी आपण कवर करून घेऊया. सो बघूया आता आपण पुढे. सो गाईज, आपल्याला याचं मस्त असं छान दृश्य दिसलेलं आहे, आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या आई जिजामाता. सो एकदम छान वाटलं बघून हे, एकदम मस्त. आणि या साईडचं वातावरण पण खूप छान आहे, एकदम मस्त गार्डन एरिया वाटतोय, एकदम छान. सो आपण थोडा वेळ जरा बसूया आता इथे. फोटोशूटसाठी मस्त जागा आहे बघा, छान असं तुम्ही इथे फोटोशूट काढू शकता. सो हे बघा किती मस्त वाटतं यार. आणि छानपैकी असं मस्त ऊन आलंय. आणि छान नाही, हे ऊन खूपच आहे आता, कारण की 1 वाजलाय. तेच पुन्हा एकदा मी परत आले टायगर बघायला, because जसा पाहिजे होता तसा मला भेटलाच नाही बघायला, तोच बसलेला तिथे. तर बघूया आता आहे का. आणि यार सिरियसली लोक खूप चांगले दिसलं मला, खरंच पळत जाणार आहे आता. आणि यार हा बघा मस्त मला भेटलाय. वाघ आहे वाघ. आणि काय चाललंय याचं, काय खेळतोय का एकटाच? उठ रे बाबा.
हा उठतच नाही यार. आपल्याला सेकंड टाइम पण ठीक आहे, बऱ्यापैकी भेटला बघायला टायगर. जाऊ दे, चालताना तर नाही भेटला आपल्याला. <laughs> ओके, काही हरकत नाही. तरी नेक्स्ट टाइम आपण नक्की ट्राय करू. आणि तरी खूप चांगले आपल्याला बघायला भेटले ॲनिमल, कारण की गर्दी नव्हती ह्या टायमाला. तरी मी 11:30 वाजता इथे पोचली, पण गर्दी नव्हती because आज फ्रायडे आहे म्हणून गर्दी नाही आहे. उद्या सॅटर्डेला भरपूर गर्दी असेल. तरी साईची पिकनिक आलेली, तरी बऱ्यापैकी खूप एन्जॉय केलं मी. बऱ्यापैकी नाही, मी एकटीने खूप एन्जॉय केलं असं बोलता येईल. तर बघूया आता अजून पण आपल्याला अजून काय काय कवर करता येत आहे व्हिडिओजमध्ये आपल्या. सो ब्लॉग बघत राहा. गाईज, व्लॉग आता आपण एंड करतोय. आपलं पूर्णच्या पूर्ण कवर झालं आहे. खूप भारी वाटलं फिरून, एकदम मस्त वाटलं. आणि तुम्हाला पण व्लॉग कसा वाटला, काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप जास्त ॲनिमल बघायला भेटले आपल्याला, खूप मजा आली आणि मला एकटीला पण खूप एन्जॉय केलं. उपसं तुम्ही पण ब्लॉग बघत बसाल तर खूप एन्जॉय कराल. आणि आपले अजून नवीन नवीन एक्सप्लोअर करायचे व्लॉग येत राहतील. तर आज आपण केलेले आहे राणीची बाग एक्सप्लोअर. तर अजून बघूया अजून पुढे आपल्याला काय काय नवीन नवीन एक्सप्लोअर करता येत आहे, कुठे कुठे जाता येत आहे. होप सो खूप ठिकाणी मला जाता येऊ दे यार. पण बघूया आता आपण काय होतं आहे. तर ब्लॉग आता आपण एंड करतोय. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि खूप जास्त रिस्पॉन्स तुमचा खूप चांगला येतो आहे. मी खूप खुश आहे 2-3 दिवस, कारण की रिस्पॉन्स खूप भारी आहे तुमचा. मी व्हिडिओज टाकते, अपलोड करते, खूप मस्त रिस्पॉन्स आहे. असाच रिस्पॉन्स देत राहा मला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल खूप जास्त शेअर करा आपलं. सो भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.